नमस्कार, मी दिलीप चौधरी आपलं धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आता पहा आजचे ठळक घडामोडी.
धुळे येथे हॅपी टीथ लहान मुलांच्या दातांचा दवाखानाचे आज दिनांक 20/5/18 रोजी प्रभाग क्रमांक 33 मधील गोकुळ नगर या ठिकाणी वॉल कंपाऊंड व लहान मुलांना खेळण्याचे बाल उद्यानाचे लोकार्पण सोहळा माननीय आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या हस्ते दत्त मंदिर चैतन्य हॉस्पिटलच्या मागे हॅपी टीथ लहान मुलांचा दातांच्या दवाखान्याचा शुभारंभ करण्यात आला.
परिसरातील झाले. धुळे येथे करण्यात आले.
मुलांची भीती नाहीशी करून वेदनारहित उपचारांसाठी कॉन्शियस सिडेशन पहिल्यांदा धुळे शहरात उपलब्ध झाले. पॉइंट एक्सरे व digital X-ray, apex locator, electrocautery, rotary machine, किडलेल्या दातांसाठी उपचार, दुधाच्या दातांमध्ये सिमेंट, चांदी, कंपोजिट बसविणे, दुधाच्या दातांचे अत्याधुनिक पद्धतीने रूट कॅनल करणे, दुधाच्या दातांवर स्टेनलेस स्टील व झिरकोनिया कॅप बसविणे, वेदनारहित पद्धतीने दात काढणे, सुजलेल्या दुधाच्या दाढेवर विशेष उपचार, तुटलेल्या दातांवर उपचार करणे, कायमचे दात वेडेवाकडे येऊ नये यासाठी उपचार, वेडेवाकडे व पुढे आलेल्या दातांसाठी उपचार करणे, जास्त पुढे किंवा मागे असलेला जबडा एका लाईनीत आणण्यासाठी उपचार करणे, मुलांच्या सवयी सोडविण्यासाठी उपचार, अंगठा चोखणे, होठ चोखणे, होठ चावणे, दात चावणे, दातांच्या पोकळीमध्ये जीभ लावणे, बोलण्यात तोत्रेपणा, तोंडाने श्वास घेणे आणि मतिमंद व अपंग मुलांसाठी दंतोपचार असे सर्व अत्याधुनिक यंत्रणा या नवीन दवाखान्यात उपलब्ध आहेत. निमंत्रक डॉक्टर जगदीश आर गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर संगीता गिंदोडिया, आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर संजना जबन्सल, राजेंद्र अग्रवाल, संजय गिंदोडिया, ज्येष्ठ पत्रकार घुगे बाबा साहेब, अजय गिंदोडिया, अशोक गिंदोडिया, किशोर गिंदोडिया आदी सर्व मान्यवर या शुभारंभाला उपस्थित होते.
आपण इंट्रोड्यूस केलं, लाफिंग गॅस म्हणतो आपण त्याला, नायट्रस ऑक्साईड.
अच्छा, म्हणजे लहान मुलांच्या वेदना होऊ नये म्हणून.
त्याच्या मास्क वेदना नसते ॲक्च्युली, घाबरलेले असतात.
बर.
वेदनासाठी आपल्याला भूल देतोच आपण त्यांना, पण भूल देण्यासाठी पण ते घेत नाही, तर ती तोपर्यंत जो कालावधी म्हणतो जातो त्याच्यामध्ये.
हां. अच्छा.
ते मास्क असतो, सिम्पल मास्क लावला असा, वास घेतला की ते नॉर्मली आपण ते कॉन्शियस असतात, पूर्णपणे झोपत नाही, त्यांना पूर्ण होश असतो, पण तो यांचे जे आहेत मुवमेंट, हाताचे हात पाय मारणं वगैरे ते सगळं कमी होऊन जातं.
बर.
त्याच्यामुळे ट्रीटमेंट जी आपण हातपाय पकडून करावं लागणार आहे किंवा त्यांच्यामुळे त्यांना मानसिक त्रास होतो नाही म्हटलं तरी, तो त्रास त्यांचा कमी होऊन जातो त्याच्यामुळे.
हां.
मशिनरी आहेच आपल्याकडे. आणि पूर्ण जर बघितलं तर धुळ्यातलं पहिलं फक्त फक्त आणि फक्त लहान मुलांचा दातांचा दवाखाना आहे हा. त्यामुळे पूर्णपणे आपलं जे कॉन्सन्ट्रेशन असणार आहे त्यांच्या ट्रीटमेंटवरती असणार आहे.
जन्मजात.
जन्मजात ते 18 वर्षाच्या खालील मुलांसाठी. हो, मी doctor Sandesh Bansal, MDS in paediatric dentistry. सगळ्यात पहिले धुळेकरांना माझा नमस्कार. आपल्या धुळ्यामध्ये पहिल्यांदाच फक्त आणि फक्त लहान मुलांचा दवाखाना आपण सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये जन्माला आल्यापासून म्हणजे नवजात शिशूपासून तर 18 वर्षाच्या वयापर्यंतच्या सगळ्या मुलांच्या दातांच्या ट्रीटमेंट आपण इथं करत असतो. त्याच्यामध्ये रूट कॅनल्स करणं, त्यांचे हे बेसिक ट्रीटमेंटपासून तर कॉम्प्लिकेटेड त्यांचे जबड्याचे फ्रॅक्चर असणं किंवा कुठलीही त्यांच्या विविध सवयी असणं, अंगठा चोखणे वगैरे, या अशा हानिकारक जेवढ्या पण सवयी आहेत त्यांची ट्रीटमेंट इकडे केली जाते. त्याचप्रमाणे आपलं जे क्लिनिक आहे ते लहान मुलांची सायकोलॉजी लक्षात घेऊन त्या पद्धतीने डिझाईन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून डेंटल ट्रीटमेंटची त्यांची भीती जी आहे ती आपण नाहीशी करून हसत खेळत आणि त्या गोष्टी त्यांना त्रास न होता आपण ट्रीटमेंट करणार आहोत. त्याच्यामुळे हे धुळ्यातलं पहिल्यांदाच आपण इंट्रोड्यूस केलेलं आहे. तसंच बऱ्याचशा आपण नवीन नवीन ॲडव्हान्सेस आणलेले आहे याच्यामध्ये. जसं
प्रभाग क्रमांक 33 दूध डेअरीजवळ गोकुळनगर या ठिकाणी वॉल कंपाऊंड व लहान मुलांना खेळण्याचे बाल उद्यानाचे लोकार्पण सोहळा दिनांक 20/5/18 रोजी संध्याकाळी माननीय आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे भीमसिंग राजपूत, सुनील तात्या नेरकर, योगेश मुकुंदे, दिलीप साळुंके, तेजस गोटे, कार्यक्रमाचे सूचक छोटी गवळी, पृथ्वीराज सैंदाने, देवीदास पाटील, भगवान बाविस्कर, अर्जुन काटकर, प्रकाश पिसे, भिकन जाधव, राजेंद्र गवळी, राकेश घाटगे, प्रदीप चौधरी, समस्त गोकुळ नगरातील व परिसरातील सर्व नागरिक उपस्थित होते. या उद्यानात अत्यंत अत्याधुनिक साहित्य लहान मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे.
मी मागच्या 5 वर्षामध्ये काय काम केलं? मागच्या 5 वर्षामध्ये मी शहरामधून ज्या ज्या ठिकाणून माझ्याकडे इलेक्ट्रिकचे पोल आणि पाईपलाईन मागायला कॉलन्यांमधली व्यक्ती आल्या, त्या त्या वेळेला मी तो कुठून आला, काय आला, कुठल्या पक्षाचा काही विचार न विचारता धडाधड त्यांना सगळे पैसे वाटून दिले. लोकांच्या घराच्या दारामध्ये प्रकाश आला, घरपोच पाणी आलं. मी त्याच वेळेला निर्णय केला होता की पुढच्या 5 वर्षामध्ये आपण शहरामध्ये अशी एकही मोकळी जागा ठेवायची नाही की ज्या जागेला आपण कंपाऊंड केलेलं नाही. दोन कारणासाठी, एक तर ही लहान लहान मुलं आहेत, त्यांच्या माता या ठिकाणी बसलेल्या आहेत. ज्यावेळेला मुलांना सुट्टी असते त्यावेळेला मुलं चिडचिड करतात. कुठेतरी बाहेर खेळायला जायचंय, कुठे आईला सांगतात मला इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, आणि मग मुलांमध्ये अस्वस्थता निर्माण होते. आणि सगळ्या माय माऊल्यांना असं वाटतं काय बोगस शहर आहे, फिरायला जागा नाही, कुठे एक बगीचा नाही. म्हणून मी निर्णय असा केला की तुम्हाला झाडं द्यायची. झाडं मी कशी दिली, अशी लहान लहान दिली का, चांगली 20-20 फुटाची झाडं दिली. काय नाही तर हरभऱ्याचे झाड ते म्युन्सिपाल्टीवर लावतात, ठीक आहे, आम्ही लावत नाही. तर ते झाड लावताना सगळ्यांचे चेहरे त्या फोटोकडे, ते झाड दिसतच नाही. काय इतकी गर्दी असते त्या झाडाभोवती. पण मी सांगितलं कुठलाही कार्यक्रम करायचा नाही झाड लावायचा, झाडं लावा. प्रत्येक कुटुंबाने एक झाड दत्तक घ्या. कुणाच्या नावाने घ्या, आपल्या आईच्या नावाने घ्या, वडिलांच्या नावाने घ्या, तुम्हाला तुमच्या सासूवर तुमचं प्रेम असेल तर सासूच्या नावाने घ्या. काय आणि पाणी टाका त्याला फक्त रोज, ते झाड आपोआप वाढेल. आणि आपोआप वाढले की मग ते सावली देईल, तुमच्या मनाला आनंद देईल. हा एक भाग झाला. दुसरा भाग मी काय केला, मी सांगितलं संध्याकाळी ज्या वेळेला लहान मुलांना घेऊन माय माऊल्या येतील त्यावेळेला त्यांना बसायला एक जागा पाहिजे, म्हणून मी प्रत्येक ठिकाणी बाकडे दिले. आणि लहान मुलांना संध्याकाळच्या वेळेला खेळण्यासाठी खेळणी असली पाहिजे म्हणून चांगली मजबूत खेळणी दिली.
आता आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.